मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. त्यावरून शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मात्र राज्य सरकारमधले एक मंत्री आहेत ज्यांनी यावरून आपला अजब तर्क लावलेला आहे. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही.
मंत्री महोदयांचं हे विधान ऐका. हे आहेत शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar. ते ज्या अपघाताबद्दल बोलताय तो अपघात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्याबाबत. मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा उभारलेला पुतळा कोसळला, मात्र त्यालाच मंत्री महोदय अपघात बोलताय. एवढंच नाही तर त्यांनी आणखी ही विधानं केली आहेत, तुम्हीच ऐका.
हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही.
आता ऊन, वारा, पाऊस यासोबतच परकीयांचं आक्रमण आणि तोफांचा मारा झेलूनही छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट गेल्या 400 वर्षांपासून दिमाखात उभे आहेत. मात्र सरकारने उभारलेला शिवरायांचा पुतळा 8 महिनेही तग धरू शकला नाही. आता त्यावर दीपक केसरकरांनी मात्र अजब तर्क लावलाय. आता यावरून राजकीय टीकेची तोफ डागण्यात आली.
तर हे अत्यंत संतापजनक विधान आहे आणि मला असं वाटतं की या सरकारनं लज्जाहीनतेचा कळस गाठलेला आहे. पहिली गोष्ट, ज्या पद्धतीनं 8 महिन्यापूर्वी हा पुतळा बसवला गेला होता आणि फार गाजावाजा करून Narendra Modi जींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं, 8 महिन्यात हा कोसळतो म्हणजेच ह्यांचं जे प्रशासन आहे ते भ्रष्टाचार आणि अनितीचं प्रतीक किती झालेलं आहे हे आपण त्या दृष्टिकोनातून पाहतोय.
तर नतद्रष्ट सरकारला पुन्हा पुतळा उभारू देणार नाही असा इशारा ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी दिला.
ह्या अशा या नालायक राज्यकर्त्यांना पुनश्च एकदा आम्ही तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करू दिला आम्ही देणार नाही. उभा करायचं असेल तर शिवभक्तच करतील, आम्ही सर्वजण शिवभक्त पुढाकार घेऊ, पण ह्या नतद्रष्ट गद्दार राज्यकर्त्यांना तिथे पुतळा उभा करायला आम्ही देणार नाही.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून शिवप्रेमींमध्ये आधीच संतापाची लाट उसळली आहे आणि आता मंत्री Deepak Kesarkar यांनी आपला अजब तर्क लावून शिवप्रेमींच्या या जखमेवर मीठ चोळलंय. अशी संतप्त प्रतिक्रिया शिवप्रेमींनी बोलून दाखवली आहे. उमेश परब, Zee 24 तास, सिंधुदुर्ग.
Zee 24 taas.